माननीय अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक एकशे सहा महाराष्ट्र लोकायुक्त सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्याची मला सभागृहाने अनुमती द्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो. माननीय अध्यक्ष महोदय, आपल्याला कल्पना आहे की दोन्ही सभागृहाने एकमताने महाराष्ट्र लोकायुक्त अधिनियम दोन हजार तेवीस आपण मंजूर केला होता आणि या मंजूर केल्यानंतर आपण केंद्र सरकारकडे माननीय राष्ट्रपतींच्या परवानगीकरता हा आपला अध्यादेश आपला अधिनियम पाठवला होता. एक अतिशय मला असं वाटतं क्रांतिकारी अशा प्रकारचा अधिनियम आपण तयार केला होता, ज्याच्यामध्ये लोकायुक्त कायद्याच्या अंतर्गत आपण लोकायुक्तांचं एक त्या ठिकाणी एक लोकायुक्त आणि त्याच्यात एक अध्यक्ष, चार सदस्य अशा प्रकारची पूर्ण व्यवस्था केली होती. आणि पहिल्यांदा मुख्यमंत्र्यालाही आपण लोकायुक्ताच्या अंतर्गत आणण्याचा निर्णय हा या कायद्यामध्ये घेतला होता. आणि अशा प्रकारचा कायदा आपण पाठवल्यानंतर त्या कायद्याला आता माननीय राष्ट्रपतींची मान्यता मिळाली आहे, पण ती मान्यता देताना त्यांनी दोन तीन गोष्टी आपल्याला पॉइंट आउट केल्या आहेत आणि त्या सुधारणा करून तुम्ही त्याला मान्यता द्या असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सुधारणा छोट्याशा आहेत. त्यातली पहिली सुधारणा जी आहे ती अपॉइंटेड डेटच्या संदर्भात, म्हणजे कायदा केव्हा अस्तित्वात येईल, तर त्या संदर्भात त्यांनी सांगितलं आहे की या वेगवेगळ्या अपॉइंटेड डेट असू शकतील, कारण आपण कायदा अस्तित्वात आणला त्या दिवशी जुना कायदा संपेल आणि मग परिस्थिती अशी होईल की जुन्या कायद्याचे जे लोकायुक्त आहेत त्यांचा पदावधी संपला आहे, नवीन कायदा अस्तित्वात आहे आणि नवीन कायद्याप्रमाणे सिलेक्शन प्रोसेस झालेली नाही म्हणून लोकायुक्त नाही. आणि म्हणून त्यांनी आपल्याला सूचना केलेली आहे की हा कायद्याची अपॉइंटेड डेट जी आहे ती आणायच्या आधी तुम्ही पहिल्यांदा या कायद्याच्या अनुसार लोकायुक्त सिलेक्शन जे आहे त्या सिलेक्शनची अपॉइंटेड डेट घोषित करा, त्यानुसार लोकायुक्ताचं सिलेक्शन करा आणि मग त्याच्यानंतर कायदा अस्तित्वात आणा, जेणेकरून लॅग होणार नाही आणि त्या ठिकाणी लोकायुक्त संस्था अस्तित्वात आहे पण त्याच्यावर कोणीच व्यक्ती नाही अशी परिस्थिती होणार नाही. म्हणून अनुषंगिक एवढाच बदल आपण करतोय की अपॉइंटेड डेट हे दोन वेळा होतील. पहिलं सिलेक्शन प्रोसेस होईल आणि सिलेक्शन प्रोसेस झाल्यानंतर ही संस्था अस्तित्वात येईल, अशा प्रकारचा एक बदल आपण त्या ठिकाणी करतोय. दुसरा बदल जो आहे तो अनुषंगिक एवढाच आहे की आपण जेव्हा कायदा केला तेव्हा केंद्रीय कायदे झाले नव्हते, त्यावेळेस आपल्या कायद्यामध्ये जुन्या केंद्रीय कायद्यांचा उल्लेख आहे. म्हणजे आपण I P सीचा उल्लेख केला आहे, आता I P C अस्तित्वात नाही आहे, आता I P सीच्या ऐवजी भारतीय न्याय संहिता आहे, किंवा त्या ठिकाणी सी आर पी सीच्या ऐवजी आता न्याय प्रक्रिया संहिता आहे, तर तेवढ्याच नावातला बदल, कारण ती आता कायदे अस्तित्वात नाही, त्यामुळे ते जे तीन कायदे आहेत त्या तीन कायद्याच्या नवीन स्वरूपात आपल्या याच्यात आपण तो बदल करतोय. आणि तिसरा एक जो बदल त्यांनी सांगितला तो एवढाच आहे की आपल्याकडे ज्या जे फो ज्या संस्था केंद्रीय कायद्याच्या माध्यमातून अस्तित्वात आल्या आहेत, तर एक कन्फ्युजन होतं की त्याच्यावर उदाहरण द्यायचं झालं तर रेरा आहे. आता रेरा हा केंद्रीय कायद्यात आलेलं प्राधिकरण आहे, पण रेरावरची अपॉइंटमेंट ही Maharashtra सरकार करते. त्यामुळे एक कन्फ्युजन असं होतं की रेरा हे लोकायुक्त कायद्याच्या अंतर्गत येईल किंवा नाही, आणि म्हणून हे कन्फ्युजन आपण दूर करतोय. आणि केंद्राने केलेल्या कायद्यातल्याही एखाद्या प्राधिकरणावर राज्य सरकारने जर अधिकारी अपॉइंट केला असेल तर तो लोकायुक्ताच्या अखत्यारीत येईल आणि लोकायुक्त त्यांची चौकशी करू शकतील. अशा प्रकारचे केवळ तीन या ठिकाणी हा येतील, सगळे येतील. म्हणजे आपण कुठल्या कुठल्याही केंद्रीय कायद्यात जिथे अपॉइंटमेंट करायचे अधिकार राज्याला आहेत ते सगळे आता लोकायुक्ताच्या अखत्यारीत येतील. अशा प्रकारचे अगदी छोटे तीन अनुषंगिक बदल करून हा कायदा अस्तित्वात आणण्याकरता राष्ट्रपतींनी मान्यता दिलेली आहे. आता पुन्हा राष्ट्रपतींकडे जाण्याची आवश्यकता नाही आहे आणि म्हणून हे तीन छोटे बदल या ठिकाणी आपण आणलेले आहेत.
प्रस्ताव.